पुस्तकं आणि माणूस यांचं नातं अखंड टिकवण्यासाठी आर चॅनलने एस एस सी ज्वेलर्सच्या माध्यमातून आणलेल्या बोलकी पुस्तकं या खास कार्यक्रमात या रविवारी पाहूयात सुप्रसिद्ध लेखिका प्रिया जोशी यांची रात्रंदिन तिला युद्धाचा प्रसंग ही कथा. अभिवाचन सौ विशाखा जोशी. पाहायला विसरू नका Rchannel, सर्वांच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात.
नमस्कार, मी विशाखा जोशी. आर चॅनलवरच्या बोलकी पुस्तकं या कार्यक्रमात विविध विषयांवरच्या निरनिराळ्या लेखकांच्या कथा आपल्या पुढं आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. काही लेखक लेखिका खूप दर्जेदार लिखाण करतात, परंतु आपल्या पुढं त्यांचं लिखाण आलेलं नसतं. आमचा प्रयत्न असाच असतो की अशा लेखकांचं लिखाण आपल्या पुढे आणावं आणि आपल्याला त्याचा आनंद द्यावा. अशा लेखकांपैकीच एक लेखिका म्हणजे प्रिया जोशी. त्यांचा जन्म पुण्यातला, तिथंच त्यांचं शिक्षण झालं. त्यांना सैन्य दलाचं लहानपणापासून खूप आकर्षण होतं. त्यांना स्वतःला सैन्य दलात प्रवेश घेता आला नाही, पण सैन्य दलातलाच जोडीदार निवडणार असा त्यांचा हट्ट होता. त्यांना या हट्टापासून परावृत्त करण्याचे अनेकांनी प्रयत्न केले, पण त्यांनी कुणाचंही न ऐकता नितीन जोशी या आर्मी ऑफिसरना आपलं जोडीदार म्हणून निवडलं. एका सिरियल मधलं वाक्य आहे, फौजी लाखात एक असतो, पण फौजीची बायको दहा लाखात एक असते. तसं पाहता सैनिकांबद्दल, त्यांच्या देशप्रेमाबद्दल सामान्य नागरिकांमध्ये बरीच जागरूकता आढळून येते. पण सैनिकांच्या कुटुंबियांच्या खडतर जीवनाबद्दल, त्यांना येणाऱ्या अनुभवांबद्दल मात्र आपण अनभिज्ञ असतो. रात्रंदिन युद्धाचा प्रसंग जसा सीमेवरील सैनिकांसमोर असतो, तसाच दूरवर त्यांचं घर सांभाळणाऱ्या पत्नीवरही असतो. भारतीय सैन्यात अधिकारी असलेले प्रियाचे पती सीमेवर तैनात असताना आपल्या दोन लहान मुलींसोबत पतीपासून दूर राहत असताना आलेला हा अनुभव या कथेत सांगितलाय. प्रियाताईंचं आयुष्य असंच अं, सैनिकाची पत्नी म्हणून चालू असतानाच दोन हजार पाच साली त्यांना कॅन्सर झाल्याचं निष्पन्न झालं. त्यांनी या दुखण्याशी जिद्दीनं लढा दिला आणि त्याच्यावर विजय मिळवला. आणि तेव्हापासून त्यांनी इतर कॅन्सर पेशंट्सना त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी मदत करायला सुरुवात केली. मेक अ विश या फाउंडेशनच्या त्या गेले चौदा वर्ष व्हॉलेंटियर आहेत. हे फाउंडेशन आजारी मरणासन्न असलेल्या बालकांच्या शेवटच्या इच्छा पूर्ण करण्यास मदत करते. प्रियाताईंनी अनेक टाकाऊ वस्तूतून टिकाऊ वस्तूही बनवल्यात आणि या वस्तूंचं प्रदर्शन त्या भरवतात. या प्रदर्शनातून आलेले पैसे ते सैनिकांच्या कुटुंबियांसाठी कार्यरत असलेल्या एन जी ओजना डोनेट करतात.
फेसबुकवर त्या नियमितपणे ब्लॉग लिहितात. त्यांनी कॅन्सरवर त्यांनी दिलेल्या लढ्याचे एक होता कॅन्सर आणि सैन्य दलातील अनुभवावर माझी सैन्यगाथा ही पुस्तकं लिहिली आहेत. त्या नाट्य अभिनेत्री देखील आहेत. और शमा जलती रही या नावाने त्या त्यांच्या एक होता कॅन्सर या पुस्तकावर आधारित एक पात्री प्रयोग देखील करतात. त्याचा उद्देश कॅन्सर पेशंटचं मनोबल वाढवणं हा आहे. त्यांना लेखनाबद्दल अनेक पारितोषिकं मिळाली आहेत. वर्धा येथील साहित्य संमेलनात त्यांचं व्याख्यानही आयोजित करण्यात आलं होतं. आता बघूया रात्रंदिन तिला युद्धाचा प्रसंग ही प्रियाताईंची कथा. तेरा डिसेंबर दोन हजार एक. जर गुगलवर ही तारीख टाईप केलीत तर त्या दिवशी घडलेली एक खूप महत्वाची घटना आठवेल तुम्हाला. हो, त्या दिवशी दिल्लीमध्ये आपल्या देशाच्या पार्लमेंटवर अतिरेक्यांनी हल्ला केला होता. तुम्ही सगळ्यांनी ही बातमी वाचली असेल. त्यानंतर काही दिवस मीडियामध्ये त्यावर खूप चर्चाही झाली आणि नेहमीप्रमाणे इतर नव्या ब्रेकिंग न्यूजच्या ओझ्याखाली ही बातमी दबून लोकांच्या विस्मरणात देखील गेली. पण कितीतरी घरांमध्ये या एका घटनेचे पडसाद नंतर जवळजवळ एक दीड वर्ष ऐकू येत होते आणि आमचं घर हे त्यातलंच एक होतं. ज्या दिवशी पार्लमेंटवर हल्ला झाला त्यानंतर पुढच्या दोन तीन दिवसात आपल्या सैन्याला पाकिस्तानी बॉर्डरवर तैनात होण्याचा आदेश मिळाला आणि क्षणाचाही विलंब न करता त्याची अंमलबजावणीही करण्यात आली. त्यावेळी जे सैनिक आपलं घर परिवार सोडून बॉर्डरच्या दिशेने रवाना झाले त्यात माझा नवराही होता. त्यावेळी आम्ही सिकंदराबादमध्ये होतो. नितीन म्हणजे माझा नवरा अकरा डिसेंबरला एका ऑफिशियल ड्युटीसाठी राजस्थानला गेला होता आणि चार पाच दिवसानंतर परतही येणार होता. पण वर उल्लेख केल्याप्रमाणे मोबिलायझेशनचे आदेश आले आणि आमच्या सिकंदराबाद आर्मी स्टेशन मधल्या तमाम ऑफिसर्स आणि जवान यांना राजस्थान बॉर्डरवर हलवण्यात आलं. त्यामुळे नितीन देखील परत न येता तिथंच थांबला. खरं तर त्यांनी दगदग करून घरी येऊन लगेच परत त्याच जागी जाण्यापेक्षा तिथंच थांबणं हे योग्य आणि प्रॅक्टिकल होतं. पण आमच्या दोन्ही मुलींसाठी तो एक मानसिक धक्का होता, कारण त्यांच्या हिशोबाने बाबा एका आठवड्यात परत येणार होते आणि अचानक त्यांना कळालं की बाबा तिकडेच राहणार आहेत. त्या दोघींनी मला विचारलं, आई आता कधी येणार बाबा? चेहऱ्यावर हसू उसणं आणत मी म्हंटल, लवकरच येतील ना, आपण रोज देवाकडे प्रार्थना करूया त्यांना लवकर घरी येऊन घेण्यासाठी.
त्या लहानग्या जीवांना परिस्थितीचं गांभीर्य लक्षात आलं नव्हतं. त्यावेळी माझी मोठी मुलगी ऐश्वर्या साडेसहा वर्षाची होती आणि छोटी सृष्टी अवघी सव्वा दोन वर्षाची होती. पण बाबा आता परत गावाला गेले या विचाराने दोघी खूप डिस्टर्ब झाल्या आणि त्याला कारणही तसंच होतं. जून एकोणीसशे नव्याण्णव पासून सप्टेंबर दोन हजार एक पर्यंत नितीनची फील्ड पोस्टिंग आली होती राजौरीमध्ये, काश्मीर बॉर्डरवर. फील्ड पोस्टिंग असल्यामुळं आम्हाला त्याच्याबरोबर राजौरीमध्ये राहण्याची परवानगी नव्हती. त्यामुळे मी आणि मुली जम्मूमध्येच राहत होतो. इनफॅक्ट सृष्टीचा जन्म जम्मूमध्येच झाला, त्यामुळे ती दीड पावणे दोन वर्षाची होईपर्यंत तिला तिच्या वडिलांचा सहवासही मिळाला नाही. नितीनचं फील्ड टेन्युअर संपलं आणि सप्टेंबर दोन हजार एक मध्ये आम्ही सिकंदराबादमध्ये पुन्हा एकत्र राहायला लागलो. म्हणजे जेमतेम दोन अडीच महिने झाले होते मुलींना त्यांच्या बाबांच्या बरोबर राहून. तेवढ्यात आता परत त्यांना लांब राहावं लागणार होतं. त्यांचं मन खट्टू होणं स्वाभाविकच होतं. नितीनच्या आधीच्या प्रोग्रामनुसार तो फक्त चार पाच दिवसांचे कपडे आणि इतर सामान घेऊन गेला होता. पण आता त्याचा मुक्काम तिथं किती दिवस राहील याची काहीच कल्पना नसल्यामुळं युनिटमधल्या इतर ऑफिसर्स बरोबर त्याचे बाकीचे युनिफॉर्म्स, वुलन्स आणि इतर आवश्यक सामान मी पाठवून दिलं. आता पुन्हा एकदा आम्हाला तिघींना नितीन शिवाय एकटं राहायची सवय करायची होती. <laughs> कशी मजा आहे बघा. खरं म्हणजे नितीन एकटा होता, घरापासून आमच्यापासून लांब. आम्ही तर तिघी होतो एकमेकींबरोबर. पण तरी नेहमी हेच मनात यायचं की आता तिघींना एकटं राहायचंय. खरं तर आमच्यासाठी हा एकटं राहण्याचा अनुभव काही नवीन नव्हता, पण हे लिहिणं जितकं सोपं आहे ते आचरणात आणणं तितकंच कठीण आहे. आणि याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे नितीनच्या कामाचं स्वरूप. त्यावेळची सिच्युएशन खूपच गंभीर होती. बॉर्डरवर दोन्ही देशांच्या फौजा आमोरासमोर तैनात होत्या आणि त्याही युद्धाच्या पूर्ण तयारीनिशी. मनात कायम एक प्रकारचं टेन्शन असायचं, पण माझी ही मनस्थिती मुलींना कळू नये यासाठी त्यांच्याशी वागताना अगदी नॉर्मल राहायला लागायचं. माझी नोकरी, मुलींच्या शाळा, त्यांच्या एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज, त्यांचे अॅन्युअल डे, स्पोर्ट्स डे, त्यांची दुखणी खुपणी आणि या सगळ्याच्या जोडीला माझ्या आर्मीच्या कमिटमेंट्स. पण ह्या सगळ्या जबाबदाऱ्या माझ्यासाठी नवीन नव्हत्या. All this had now become a part of my life. मी आधीही बऱ्याच वेळा हे सगळं अनुभवलं होतं. इनफॅक्ट प्रत्येक सैनिकाची बायको कधी ना कधी या सगळ्या दिव्यातून गेलेलीच असते आणि बहुतेक म्हणूनच आम्ही सगळ्या जणी अशा टेस्टिंग टाइम्समध्ये एकमेकींची सपोर्ट सिस्टीम बनत असतो.
नितीन दर रविवारी आम्हाला फोन करायचा, पण पाच दहा मिनिटापेक्षा जास्त काही बोलता यायचं नाही, कारण त्याच्याप्रमाणेच इतर ऑफिसर्सना सुद्धा त्याच्या घरच्यांशी बोलायचं असायचं ना. त्यामुळे प्रत्येक जण वेळेचं बंधन पाळून असायचा. त्यामुळं आम्ही फोनपाशी एक नोटपॅड आणि पेन ठेवलं होतं. रविवारी नितीनला जे काही सांगायचं असेल ते आम्ही त्या नोटपॅडमध्ये लिहून ठेवायचो, म्हणजे काही विसरायला नको, कारण जर विसरलो तर मग पुढच्या रविवारची वाट बघायला लागायची. आणि मुलींची लिस्ट तर खूप मोठी असायची, म्हणजे अगदी होमवर्क मध्ये गोल्डन स्टार मिळाला किंवा बाबा काल भेळ खाताना तुमची खूप आठवण आली अशा गप्पांपासून जे बोलणं सुरू व्हायचं ते बाबा परवा बागेत ना आईला साप दिसला होता किंवा बाबा आम्ही उद्या घरीच पिकनिक करणार आहे या मार्गाने जात शेवटी बाबा तुम्ही कधी येणार, लवकर या, मग आपण सगळे खूप मजा करू या सवेवर येऊन थांबायचं. त्यामुळं माझं आणि नितीनचं बोलणं एक दोन वाक्यात संपवायचो आम्ही, मुलींना जास्त वेळ बोलता यावं म्हणून. आमचे प्रश्न आणि उत्तरं ठरलेली होती. सगळं ठीक आहे ना, काळजी घे, एवढी दोन वाक्यच आम्हाला पुरेशी असायची. प्रत्येक रविवारी एक प्रश्न माझ्या मनातच राहायचा. रादर मी मुद्दामच नाही विचारायची, कारण मला माहिती होतं की माझ्या या प्रश्नाचं उत्तर द्यायची नितीनला परवानगी नाहीये. मग उगीच प्रश्न विचारून त्याला धर्मसंकटात कशाला टाकायचं. आणि तो प्रश्न होता, तू नक्की कुठे आहेस, त्या जागेचं गावाचं नाव काय आहे? हो, मला माहीतच नव्हतं की माझा नवरा नक्की कुठल्या जागी आहे. त्यावेळची परिस्थिती जितकी गंभीर होती तितकी नाजूकही होती. म्हणूनच आपल्या सैन्याच्या हालचाली आणि त्याचं एक्झॅक्ट लोकेशन या आणि अशा गोष्टी गुप्त ठेवण्यात आल्या होत्या. अगदी आमच्या घरच्यांना सुद्धा नव्हतं माहिती. नितीन राजस्थानला गेल्यावर चार पाच महिन्यानंतर एक दिवस आमच्या युनिटमधले एक ज्युनियर कमिशनर ऑफिसर, त्यांना जेसीओ असं म्हणतात, ते घरी आले. ते काही कामानिमित्त सिकंदराबादला आले होते आणि दोन दिवसानंतर परत राजस्थानला जाणार होते. अगर साहब के लिए कुछ सामान भेजना हो तो तैयार रखिए मेम साहब, मैं कल आके ले जाऊंगा, एवढं सांगून ते गेले. पण ते गेल्यावर अचानक आमच्या घरी अक्षरशः लगीनघाई सुरू झाली. ऐश्वर्या आणि सृष्टीला जेव्हा कळलं की उद्या बाबांसाठी सामान पाठवायचंय तेव्हा त्यांचा उत्साह बघण्यासारखा होता. दोघींनी नितीनला लांब लचक पत्र लिहिली, त्यांच्यासाठी ग्रीटिंग कार्ड्स बनवली. मी पण त्याच्या आवडीचे वेगवेगळे पदार्थ बनवले. त्या दुपारी मी मुलींचे खूप फोटो काढले. त्या दोघी अभ्यास करताना, खेळताना, त्यांचा आवडता कार्टून शो बघताना. कारण नितीननी मुलींना प्रत्यक्ष बघून चार पाच महिने झाले होते आणि म्हणूनच निदान फोटोमधून तरी त्याला मुलींना बघता यावं म्हणून माझी सगळी धडपड चालू होती.
संध्याकाळी तो कॅमेरा रोल डेव्हलप करायला दिला. दुसऱ्या दिवशी सकाळी ते सगळे फोटो, मुलींची पत्र, ग्रीटिंग्स आणि इतर सगळं सामान मी नीट पॅक करून ठेवलं आणि जेसीओची वाट बघत बसले. ठरल्या वेळेला ते आले. मी नितीनचं नाव घातलेलं पॅकेट त्यांच्या हवाली केलं. नंतर चहा पिता पिता इकडच्या तिकडच्या गप्पा देखील झाल्या आणि साधारण अर्ध्या तासात ते निघून गेले. पण त्या संपूर्ण संभाषणात आम्ही दोघांनीही एकदाही नितीनच्या ठावा ठिकाणाबद्दल एक शब्दही नाही उच्चारला. मी विचारलं नाही, त्यांनी सांगितलं नाही, कारण ते नियमाने बांधलेले होते आणि मी एका सैनिक पत्नीच्या कर्तव्याशी एकनिष्ठ राहायचं ठरवलं होतं. त्या दिवसात रोज रात्री मुली झोपल्यावर मी टीव्हीवर फक्त न्यूज चॅनल्स लावायची, कुठून बॉर्डरवरच्या परिस्थितीबद्दल काही कळतंय का ते बघण्यासाठी. जर कधी अवेळी फोन वाजला तर क्षणभर छातीत धस्स व्हायचं. म्हणतात ना, मन चिंती ते वैरी न चिंती. त्या काळात माझे काका काकू पुण्याहून माझ्याकडे राहायला आले होते. माझ्या काकांनी जेव्हा हे सगळं बघितलं तेव्हा त्यांनी एक कविता लिहिली होती, तमाम वीरपत्नींना उद्देशून. कवितेचं शीर्षक आहे रात्रंदिन तिला युद्धाचा प्रसंग. युद्धावरती गेले पती, राखे घर वीरपत्नी, आघाडांवरती वेगळ्या दोघे जण लढताती. सांभाळीतो शूरवीर फक्त युद्धाची आघाडी, एका वेळी पत्नी मात्र किती आघाड्या लढवी. घर, मुले, शाळा, बँक, वाणी, धोबी, घरगडी, स्वयंपाक, नोकरी नि पाहुण्यांची उस्तवारी. नक्की शत्रू कोणता तो शिपायाला पक्के ठावे, बायकोला मात्र त्याच्या शत्रू असती किती रे. हट्टी मुले, खाष्ट सासू, कामचुकार नोकर, मत्सरी मैत्रिणी आणि मानभावी नातलग. सर्व साधन सामग्री सैनिका मिळे सहज, मात्र साध्या गोष्टीसाठी पत्नी फिरे वणवण. गॅस मिळेना विजे वेळेत, वीज नाही, पाणी बंद, गाडी गेली दुरुस्तीला, गडी माणसांचा संप. शस्त्रे किती प्रकारची असती त्या सैन्यापाशी, निशस्त्र ती पत्नी मात्र फक्त तोंडच चालवी. गोड बोलुनी मुलांशी सासू पुढे लीन होई, खरडपट्टी गड्यांची काढूनी ती सर्वा जिंकी. मनोधैर्य उंचावण्या देश सारा सैन्यापाठी, एकटीच वीरपत्नी लढे धैर्याची लढाई. पती आहे कोठे कसा जाळी चिंता पदोपदी, अश्रू गिळुनी स्वतःचे साऱ्यांचे साऱ्यांना ती धीर देई. युद्ध जिंके वीर त्याचा होई सर्वत्र सत्कार, पती सुखरूप येता पत्नी जिंके सारे जग.
ह्या अशा परिस्थितीत एक दिवस दुपारी नितीनचं पत्र आलं. मी हातातली सगळी कामं सोडून ते वाचायला घेतलं. वरची तारीख बघितली. पत्र लिहून चार पाच दिवस होऊन गेले होते. खरं म्हणजे त्याआधी बऱ्याच वेळा नितीनने आम्हाला पत्र लिहिली होती, पण का कुणास ठाऊक मला हे पत्र उघडतानाच काहीतरी वेगळं वाटलं होतं. नितीनचं अक्षर नेहमीसारखं नव्हतं. पत्र खूप घाईत लिहिल्यासारखं वाटत होतं. वरच्या कोपऱ्यात वेळ लिहिली होती टू आवर्स, म्हणजे पहाटे दोन वाजता. त्यावरून मला नितीनच्या तेव्हाच्या मनस्थितीची कल्पना आली. मी पत्र वाचायला सुरुवात केली. पत्र बरंच मोठं होतं, पण जर एका शब्दात सांगायचं तर ते पत्र निर्वाणीचं होतं. ज्या दिवशी त्यांनी हे पत्र लिहिलं होतं त्या दिवशी बॉर्डरवरची स्थिती खूपच गंभीर होती. अगदी I ball to eye ball अशी सिच्युएशन होती. कुठल्याही क्षणी सैन्याला आगे बढोच्या ऑर्डर्स मिळण्याची शक्यता होती आणि अशा परिस्थितीत नितीनच्या मनात जे जे आलं ते सगळं त्यांनी कागदावर उतरवलं होतं. त्यामध्ये जर त्याचं काही बरं वाईट झालं तर मी पुढं काय आणि कसं करावं याबद्दलचे त्याचे विचार त्यानं कळवले होते. पत्रातल्या सगळ्यात शेवटच्या दोन ओळी होत्या, मुलींना चांगले संस्कार दे आणि आई बाबांची काळजी घे. पत्र वाचल्यावर थोडा वेळ मन बधीर झालं, पण मग एकदम लक्षात आलं, हे पत्र लिहून आता चार पाच दिवस होऊन गेलेत. जर तसंच काही अघटित घडलं असतं तर आतापर्यंत युनिटमधून मला तसा निरोप आला असता. आर्मीमध्ये एक मान्यता आहे, no news is good news. कारण तशी काही न्यूज असेल तर ती सगळ्यात आधी घरच्यांना कळवतात. त्या परिस्थितीतही आशेचा एक किरण दिसला आणि मी त्या दिशेने विचार करायला सुरुवात केली. संध्याकाळी देवापुढं दिवा लावत असताना अचानक सृष्टी पळत आली आणि मला म्हणाली, आई तुला माहितीये का, अगं बाबा पाकिस्तानमध्ये आहेत. माझ्या काळजाचा ठोकाच चुकला आणि मी तिला समजावत म्हणाले, नाही बेटा, पाकिस्तान नाही, राजस्थानमध्ये आहेत बाबा. पण ती पुन्हा ठामपणे म्हणाली, अगं आई मी खरंच सांगते, बाबा ना पाकिस्तानमध्ये आहेत. आणि जशी आली तशीच धावत खेळायला निघून गेली. पण तिचं ते बोलणं ऐकून मी मात्र मुळापासून हादरले. अचानक आठवलं, माझी आजी म्हणायची की दिवे लागण्याच्या वेळी आपण जे बोलतो ते खरं होतं. आणि मी तर असंही ऐकले की लहान मुलांच्या तोंडून देवच बोलतो. त्या क्षणी आणि अशाच प्रकारचे नको नको ते विचार मनात गर्दी करायला लागले.
सृष्टी म्हणाली तसंच झालं असेल तर? नितीननी पत्रात लिहिल्याप्रमाणे जर खरंच सीमेलगत काही घडामोडी झाल्या असतील आणि त्यात जर खरंच नितीन शत्रूच्या तावडीत सापडला असेल तर? मी युद्ध कैदी आणि त्यांच्याशी केला जाणारा व्यवहार याबद्दल बरंच काही वाचलं आणि ऐकलं होतं आणि ते सगळं खूपच भयावह आणि अंगावर काटा आणणारं होतं. मी खूप सकारात्मक विचार करायचा प्रयत्न केला, पण म्हणतात ना, आपल्या माणसांबद्दल नेहमी मनात प्रथम वाईटच विचार येतात. पण माझ्या मनातलं विचारांचं हे तांडव शेअर करायला त्यावेळी माझ्याजवळ कोणीच नव्हतं. माझी नजर समोर देव्हाऱ्याकडे गेली आणि नकळत माझे हात जोडले गेले. तसं पाहिलं तर माझी जरी देवावर अपार श्रद्धा असली तरी माझा उपास तापास, व्रतवैकल्य या सगळ्यावर फार विश्वास नाहीये. पण तेव्हा मात्र मी ऐनवेळी जेवढ्या देवांची नावं लक्षात आली त्या सगळ्यांना साकडं घातलं, नवस बोलले, उपास करायचे संकल्प सोडले. मनातलं वादळ मुलींना जाणवू नये म्हणून त्यांच्यासमोर मात्र अगदी नॉर्मल वागत होते. बॉर्डरवरून काही कळतंय का हे विचारायला आमच्या युनिटच्या कमांडिंग ऑफिसरच्या बायकोला मी फोन केला, पण नो रिप्लाय. त्या घरी नसाव्यात बहुतेक. ती रात्र मी कशी काढली हे माझं मलाच माहीत. नजर दाराकडे आणि कान फोनकडे लागलेले. कुठूनच काही कळेना. जीव टांगणीला लागला होता. दुसऱ्या दिवशी रविवार होता. मी सकाळपासून फोन शेजारी बसून होते. साधारण दहाच्या सुमाराला फोन वाजला. मी तो पहिल्या रिंगमध्ये उचलला. पलीकडून नितीनच्या आवाजात हॅलो ऐकलं आणि रात्रीपासून डोळ्यांना घालून ठेवलेला बांध फुटला. स्वतःला सावरलं आणि मुलीच्या हातात रिसिव्हर सोपवला. मुलींना त्यांच्या बाबांशी मनमुराद गप्पा मारताना हसताना बघितलं आणि देवाचे खूप खूप आभार मानले. ऐश्वर्या म्हणाली, आई तुला बोलायचंय का बाबांशी? मी तिला म्हटलं, नको बेटा, आज तुम्ही दोघीच बोला. त्या क्षणी माझ्यासाठी नितीनच्या आवाजातलं फक्त तेवढं एक हॅलो पुरेसं होतं.